शिक्षण सप्ताहानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम. जिंतूर तालुक्यातील पांगरी येथील शाळेत गटशिक्षणाधिकारी श्री त्र्यंबक पोले यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आज दिनांक पंचवीस जुलै रोजी शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये समूह नृत्य, एकपात्री अभिनय, विविध वेशभूषा साकारण्यात आल्या होत्या. यामध्ये पहिलीपासून सातवीपर्यंतचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. सुरुवातीला मुख्याध्यापक के सी घुगे यांनी शिक्षण सप्ताह व सांस्कृतिक कार्यक्रम यांची माहिती दिली. सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झाल्यामुळे बालकांना विविध कला दाखवण्याची संधी मिळते, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. कला ही समाजात मान सन्मान मिळवून देणारी कला आहे असे सांगितले. आजच्या कार्यक्रमासाठी व सप्ताहातील रोज विविध उपक्रम घेण्यासाठी शाळेतील श्री योगेश लांडगे, विशाल चव्हाण, श्रीमती सविता बडी, सुनंदा जाधव, मयुरी जोशी, रुपाली नागरगोजे, शिल्पा देशमुख, विद्या कावटवार मॅडम परिश्रम घेत आहेत. येत्या रविवारी सप्ताहाची सांगता आहे. त्यानिमित्ताने समाजातील दानशूर व्यक्तींकडून तिथी भोजन आयोजित करण्यात येणार आहे. जिंतूर येथून सिटी इंडिया न्यूजसाठी राम रेघाटे व बी डी रामपूरकर सर.